लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अंतिम टप्प्यासाठी प्रचारानं जोर धरला आहे. सत्ताधारी आणि विरोधक संपूर्ण ताकदीनिशी प्रचारासाठी मैदानात उतरले आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आज उत्तर प्रदेश दौऱ्यावर आहेत. सर्वप्रथम नड्डा काशी इथं कालभैरव आणि काशी विश्वनाथ मंदिरात दर्शन घेणार आहेत. त्यानंतर ते विणकर कारागीर महासंमेलन आणि मतदार संमेलनात सहभागी होणार आहेत. अमित शाह हे कुशीनगर, समेलपूर आणि चंदौली इथं प्रचारसभांना संबोधित करणार आहेत. तर दुसरीकडे काँग्रेस राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि काँग्रेस नेते राहुल गांधी आज ओदिशातील बालासोर इथं प्रचारसभा घेणार आहेत. ओदिशानंतर राहुल गांधी बिहारमध्ये तीन प्रचारसभांना संबोधित करतील. पाटणा साहिब, पाटलीपुत्र आणि आरा इथं सभा होणार आहेत. काँग्रेसच्या महासचिव प्रियांका गांधी हिमाचल प्रदेशमध्ये प्रचाराची धुरा सांभाळणार आहेत. प्रियांका गांधी कागडा आणि चंपा इथं सार्वजनिक प्रचारसभा घेतील. तर सपा प्रमुख अखिलेश यादव उत्तर प्रदेशात गाझीपूर आणि चंदौली इथं प्रचारसभा घेणार आहेत.